शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आजचा व्हिडिओचा विषय की आपण द्राक्ष प्लॉटांमध्ये ज्या आता रिकटच्या बुकिंगा बऱ्याचशा या ठिकाणी झालेल्या आहे. आता रिकटच्या बुकिंगा केल्याच्या नंतर आपण कशा पद्धतीने त्याची मॅनेजमेंट केली पाहिजे, त्यानंतर आपण प्लॉटमध्ये नियोजन करत असताना त्याचं अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, वॉटर मॅनेजमेंट असेल, ही आपण कशा पद्धतीने ठेवली पाहिजे याच्याबद्दल आपण आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी काका तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा एकदा.
नितीन विठ्ठल गाडे, राहणार सिंदवड, तालुका दिंडोरी, मोबाईल नंबर 9689660238.
तुम्ही एक महिन्यापूर्वीच प्लॉट बुकिंग करून ठेवले, बरोबर आहे?
हो हो.
का वाटलं तुम्हाला बुकिंग करावं?
तुमच्या यूट्यूबवर आहे ना, मी बरेच व्हिडिओ बघितले आणि त्याच्यानंतर मला थोडं काम चांगलं वाटलं.
बरं, ओके,
म्हटलं आपण यांना देऊन बघू बा असं.
हां,
तर तुम्हाला मी यावर्षी 2 प्लॉट दिले.
बरोबर. तर आता शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कामकाज करत असताना आपल्याला जे आपण रिकट म्हणतो, हे रिकट आपण साधारणतः फेब्रुवारीच्या पहिल्या हप्त्यामध्ये किंवा 1 फेब्रुवारीपासून साधारणतः 15 फेब्रुवारी ते 20 फेब्रुवारीपर्यंत आपण रिकट घेणं गरजेचं आहे. आता रिकट घेत असताना आपण कोणत्या ठिकाणावर रिकट घ्यायचे ही पण गोष्ट समजून घ्या. आता या प्लॉटचा रिकट आपण सेकंड इयरला घेतोय, बरोबर ना?
हो.
सेकंड इयरला रिकट घेतोय, परंतु बऱ्याच वेळेस किंवा आपण फर्स्ट ज्यावेळेस पहिल्या वर्षीला आपण रिकट घेतो त्यावेळेस सर्वसाधारणपणे ज्या ठिकाणापर्यंत तुमच्या दोन कांड्यांमधलं अंतर मोठं असेल, म्हणजे त्याची अन्न साठवून ठेवण्याची क्षमता जेवढी जास्त प्रमाणात असेल अशा ठिकाणापासून आपल्याला रिकट घेणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी काडी बारीक असेल, कांडा तुमचं कमी अंतराचा असेल, अशा ठिकाणी आपण रिकट घ्यायचं नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. जिथपर्यंत आपलं कांड्याचं अंतर जास्त आहे त्या ठिकाणापर्यंत आपल्याला रिकट त्या ठिकाणी घ्यायचं आहे. मग आता रिकट घेतल्यानंतर जो डोळा आपला चांगल्या पद्धतीचा असेल, आपण वरती 2 ते 3 डोळापर्यंत आपण पेस्ट त्या ठिकाणी करून घेतो. आता पेस्ट करत असताना आपण पहिली पेस्ट आणि दुसरी आपण कसं प्रमाण घेतलं होतं,
तुम्ही 50 सांगितलं होतं, लिटरला 50 मिली.
बरोबर? ओके
2 पेस्ट सांगितल्या होत्या. छाटणीनंतर 8 तारखेला छाटलं, 9ला पेस्ट मध्ये गॅप, परत 11 तारखेला पेस्ट.
ओके, 11 तारखेला पेस्ट केलं होतं, बरोबर.
हो.
आता आपण डोस काय काय दिले सांगता येईल?
छाटणीच्या अगोदर 24-24 100 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 25, पेरस 10,
बरं, ओके, बरोबर,
मॅग्नीज 2.5 आणि जिओग्रीनच्या 10 बॅग.
ओके. म्हणजे आपण जेही अन्नद्रव्य व्यवस्थापन दिलं हे सगळं माती परीक्षण केल्याच्या नंतर आपण त्या ठिकाणी डोस दिलेला आहे, बरोबर?
हो हो.
कारण कामकाज करत असताना ज्या ठिकाणी अडचणीचा विषय असतो, आता इथं अडचणीचा विषय आहे तुमच्याकडे, क्षारांचं प्रमाण जास्त प्रमाणात ते सोडियम क्लोराईड जमिनीमध्ये एक्सेस झालेले आहे.
हो, जास्त आहे.
आपण रिपोर्ट काढल्यानंतर तुम्हाला आपण त्यानुसार डोसेस आपण बसवून दिलेले आहे, बरोबर?
हो.
आता रेग्युलर याच्यानुसार आपल्याला त्या ठिकाणी अमोनियम सल्फेट, आता लक्षात घ्या, याच्यानंतर 7 ते 8 दिवसानंतर अमोनियम सल्फेट एकरी 25 किलोपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी देऊन घ्यायचे. त्यानंतर परत 4 ते 8 दिवसाचं अंतर गेलं, परत तुम्हाला 25 किलो युरिया त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे, जेणेकरून एकदा फुटण्याची जी आपण क्रिया म्हणतो ती चांगल्या पद्धतीची झाली.
हो.
त्यानंतर आपल्याला कांड्यातलं अंतर वाढत गेलं पाहिजे वरती जाईपर्यंत. आपल्याला जेवढं कांड्यामध्ये अंतर जास्त असेल तेवढी अन्न साठवून ठेवण्याची क्षमता त्या झाडामध्ये जास्त प्रमाणात असते आणि याच पद्धतीने आपल्याला कामकाज करायचे. आता राहिला विषय की आपण ड्रिपचे ॲप्लिकेशन देत असताना मुळी कार्यरत ठेवणं सुद्धा तितकीच गरजेची, ही पण गोष्ट लक्षात घ्या.
रिकटचे प्लॉट घेत असताना आपण शेणखत टाकून घेतलेलं आहे, त्याला डोसेस आपण व्यवस्थित पद्धतीने दिलेले आहे. आता याच्यावरती आपण मल्चिंग एकदा करणार आहे, बरोबर.
हो.
मल्चिंग केल्याच्या नंतर आपल्याला साईडने त्याला माती लावायची, वरती टाकायची नाही, बरोबर.
मातीला.
आता पूर्ण प्लॉटमध्ये जेव्हा आपण मल्चिंग केल्याच्या नंतर आणि माती लावल्याच्या नंतर आपल्याला मुळीची जी कार्यक्षमता ही रेग्युलर आपल्याला चालू ठेवायची. आता मुळीची कार्यक्षमता चालू ठेवत असताना आपण त्याला ड्रीपमधून सुरुवातीच्या 8 दिवसामध्ये अमोनियम सल्फेट झालं, त्यानंतर युरियाचा डोस झाला, याच्यानंतरचा पुढचा डोस आपल्याला सल्फर एकरी 2 किलो, लक्षात घ्या, सल्फर एकरी 2 किलो, टोनर प्लस एकरी 5 लिटर आणि त्याच्यामध्ये तुम्हाला रेमेडी परत एकदा 2 किलो आपल्याला या पद्धतीने एक तिसरा डोस देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर फुटण्याला सुरुवात होईल. फुटण्याला सुरुवात झाल्याच्या नंतर जेव्हा आपले डोळ मोकळे होतील किंवा डोळ मोकळे होण्याच्या पूर्वी फुटण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला उडद्यांचा प्रादुर्भाव होऊ नये किंवा इतर कीटकांचा नागतोड्या असतील, इतर कुठलाही प्रादुर्भाव त्याच्यावरती होऊ नये, याच्यासाठी सुद्धा आपल्याला फवारण्या फार महत्त्वाच्या राहतील. त्याच्यासाठी आपल्याला 2 फवारण्या, एक सुरुवातीची फवारणीमध्ये आपल्याला अल्फामेथ्रिन 200 लिटरला 200 ml, Bavistin 200 gram ही एक फवारणी करून घ्यायची. त्यानंतर दुसरी फवारणी देत असताना स्लेअर प्रो 200 लिटरला 150 ml, त्याच्यामध्ये तुम्ही एंट्राकॉल 200 लिटरला 500 ग्रॅम, या 2 फवारण्या एक दिवस आड किंवा 2 दिवस आड या अंतराने आपल्याला देऊन घ्यायचे. आता याच्यानंतरचा व्हिडिओ, याच्यानंतरची पूर्ण माहिती आपण प्लॉटमध्ये जसं जसं आपल्या प्लॉटचे डेव्हलप होत जाईल त्या पद्धतीने तुमच्यापर्यंत आपण नक्की व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करणार आहे. आता आपल्या पाहुण्यांचे पण प्लॉट बुकिंग आहे आपल्याकडे, तुम्हाला सांगितलं असेल, शिवडीचे पाहुणे.
हो. हो. शिवडीची. हो.
आता बरेचसे प्लॉट आहे तिथं, बऱ्याच गारांचा फटका पण बसला त्या एरियामध्ये, परंतु जे प्लॉट वाचले म्हणजे आपल्या पाहुण्यांचे प्लॉट वाचले नक्कीच आणि अतिशय चांगले डेव्हलप झालेले,
हो. हो. हो, प्लॉट छान झाले.
अतिशय सुंदर प्लॉट झालेले आणि ते प्लॉट आपण त्याच्यामध्ये सुद्धा एक व्हिडिओ देणार आहे, कारण त्या गारांमधल्या फटक्यामधून जे वाचलेले प्लॉट आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी आपण ज्यांना ट्रीटमेंट दिलेली, आपला याच्यावरती विषय पण झाला होता एकदा, बरोबर, की आपण डायरेक्ट बोर्डाच्या फवारणी दिल्या नाही, कॉपरयुक्त बुरशीनाशकांच्या फवारणी दिल्या नाही,
हो. हो. एवढंच बघण्यापेक्षा आता मी तुमचा परवाचाच व्हिडिओ बघितला त्या बोराडिंगचा टाकळीचा, तर अक्षरशः मला त्या काकांचं नवल वाटलं.
बरोबर
त्या काकांनी डायरेक्ट सांगितलं की माझा विश्वास नव्हता पण तरी प्लॉट बांधला होतो.
बरोबर आहे, बरोबर. म्हणजे हाच विषय आपण अडचणी, प्रॉब्लेम या सर्व गोष्टी समजून पण ज्या ठिकाणी कामकाज चांगलं केलं जातं त्या ठिकाणी नक्कीच शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतो.
हां.
आणि मी बऱ्याच वेळेस प्रत्येक शेतकऱ्यांना सांगतो, ज्यांच्या अडचणी त्यांनी नक्कीच आपल्या जवळच्या शेतकऱ्यांपर्यंत सुद्धा व्हिडिओ टाकत चला, जेणेकरून व्हिडिओ बघून सुद्धा ज्यांचा फायदा होईल त्यांनी करून घेतला पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो काय करा, आजही आपल्या 20 फेब्रुवारीपर्यंत प्लॉटांच्या बुकिंगा चालू आहेत. कोणाला बुकिंग करायची असते तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो, 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा, आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. चांगलं नियोजन मिळतं. सुरुवातीपासून तुम्हाला एप्रिल छाटणीपासून ते पूर्ण ऑक्टोबर छाटणीचं नियोजन, पूर्ण प्लॉटांचं नियोजन आपल्याला चांगल्या पद्धतीने देता येतं. आता लक्षात घ्या, रिकटचे प्लॉट पण असतील तर रिकटच्या प्लॉटांचे सुद्धा आपल्याकडे बुकिंग अजून चालू आहेत. रिकटच्या प्लॉटांचे सुद्धा बुकिंग त्या ठिकाणी करून घेत चला. तर शेतकरी मित्रांनो काय करायचं आहे, आपल्या चॅनलला कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.